पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील खांडगाव शिवारात उड्डाणपुलाच्या जवळ भरधाव वेगाने येणाऱ्या एर्टिगा कारनं इलेक्ट्रिक स्कूटी चालक आणि त्याच्या मित्रास पाठीमागून जोराची धडक दिली असता झालेल्या या भीषण अपघातामध्ये इलेक्ट्रिक स्कूटीवरील 2 जण जखमी झालेत. कार एवढी भरधाव वेगामध्ये होती की त्या कारनं महामार्ग सोडून 3 ते 4 पलट्या घेत थेट उसाच्या शेतामध्ये जाऊन कोसळली. जमावाची आपल्याला मारहाण होईल या भीतीनं कार चालक कार सोडून पळून गेलाय. ही घटना घडल्यानंतर सोमवारी पहाटे 4:15 वाजण्याच्या सुमारास अचानक ती कार पेटली असल्याचे पोलिसांना समजताच घटनास्थळी जाऊन पोलिसांनी नगरपालिकेच्या अग्निशमक दलाला तात्काळ पाचारण केलं आणि अग्निशमक दलाच्या जवानांनी ही कार विझवली. मात्र ही कार पेटली की पेटवली याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. याबाबत संगमनेर शहर पोलिसांची माहिती अशी की पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील खांडगाव शिवारातील उड्डाणपुलाच्या जवळ पुण्याहून संगमनेरच्या दिशेने भरधाव वेगाने जाणारी एर्टिगा कार क्रमांक MH 14 FX 2736 हिच्यावरील चालकानं समोर चालणाऱ्या अक्षय लक्ष्मण पवार राहणार रायतेवाडी आणि धीरज गुंजाळ राहणार खांडगाव हे चालवत असलेल्या इलेक्ट्रिक स्कूटी क्रमांक MH 17 CY 2112 हीच पाठीमागून जोराची धडक देऊन स्कूटीवरील अक्षय लक्ष्मण पवार आणि धीरज गुंजाळ राहणार खांडगाव दोघेही जखमी केले. त्यानंतर त्या कारनं 3 ते 4 पलट्या घेऊन थेट उसाच्या शेतामध्ये जाऊन कोसळली. यावेळी आपल्याला मारहाण होईल या भीतीनं कार चालक संकेत सुनील ढोले राहणार घोडेकरमळा हा कार सोडून पळून गेला. याबाबत स्कूटी चालक अक्षय लक्ष्मण पवार यांनी संगमनेर शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी कार चालक संकेत ढोले याच्या विरोधात नवीन कायद्यानुसार अपघाताचा गुन्हा दाखल केलाय. दरम्यान सोमवारी पहाटे 4:15 वाजण्याच्या सुमारास पलटी झालेली अपघातग्रस्त कार पेटत असल्याची माहिती शहर पोलिसांना मिळाली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन शहर पोलीस उपनिरीक्षक विश्वास भानसी आपल्या पोलीस पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. संगमनेर पालिकेच्या अग्निशामक दलालाही पाचारण करण्यात आलं. यावेळी जळालेल्या कारवर पाण्याचा मारा करून आग विझवली, मात्र कार जळून खाक झाल्याचं पोलिसांनी सांगितले. नेमकी ही कार कोणी पेटवली की भरधाव वेगात असल्यामुळे उष्णतेनं ती पेटली याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे.
मी धीरज शंकर गुंजाळ आणि माझा मित्र अक्षय लक्ष्मण पवार या संगमनेरच्या दिशेने इलेक्ट्रिकल बाईक वरून संगमनेरला जात असताना आमचं स्पीड असेल 30 ते 35 पर किलोमीटर आणि मागून येणारा, आमच्या पाठीमागून येणारा एर्टिगा गाडीवाला, त्याचं स्पीड असेल कमीत कमी 130 ते 150 आणि तो फुल पिलेला होता. त्याने मागून येऊन आम्हाला धडक दिली आणि त्याचा गाडीवरचा ताबा सुटल्याने तो रोडच्या खाली ऊसामध्ये गाडी घेऊन गेला, पलटी झाला.
गाडीच्या किती पलट्या घेतल्या त्या गाडीनं?
गाडीनं घेतल्या 3 पलट्या त्या गाडीनं घेतल्या आणि त्या पण हवेमध्ये घेतल्या आणि तो कमीत कमी 150 ते 200 फूट अंतरावर जाऊन पडला.
आणि कसा आवाज होता गाडीचा अपघात झाल्यानंतर ते?
गाडीचा आवाज चांगला मोठा आवाज झाला.
अशी उंच उडाली का गाडी?
हो, हवेत होती गाडी, हवेत तिने गोल फेऱ्या घातल्या आणि त्यानंतर तो खाली पडला.
हां हां. ओके.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.